पुण्यामध्ये एक घटना घडली नाही तोपर्यंत दुसरी घटनासुद्धा घडली. आधीच एक बातमी व्हायरल झाली होती की पुण्यामधील भुशी डॅममध्ये पाच लोक म्हणजे एक कुटुंबाच्या कुटुंब पाण्यामध्ये वाहून गेलं. वर्षा विहार करण्यासाठी गेले लोकांचं कुटुंबच्या कुटुंब वाहून गेलं. तोपर्यंत दुसरी एक अजून व्हिडिओ व्हायरल झाली. तर पुण्यामधील एक तरुण होता, पिंपरी चिंचवडचा, तो tamhini घाट जो धबधबा आहे त्या धबधब्यावरती अंघोळ करण्यासाठी जिममधले काही त्याचे मित्र परिवारासोबत गेला होता आणि तो ज्या पद्धतीनं धबधबा हा तुम्ही या व्हिडिओवर स्क्रीनवर पाहत आहे त्या धबधब्याच्या बाजूला उभा असलेला आपल्याला पाहायला भेटतोय. त्यावेळी उभा असताना त्याच्या धबधब्यामध्ये त्याचे मित्रसुद्धा पोहताना पाहायला भेटत आहेत आणि हा तरुणसुद्धा, त्याचं नाव आहे स्वप्नील दारुडे, हा तरुण जेव्हा धबधब्याजवळ पोहायला गेला होता तेव्हा पोहतानाच त्या पाण्याचा वेग एवढा जास्त होता, पाणी ज्या पद्धतीनं गोलगोल फिरत होतं त्या प्रवाहातून त्याला स्वतःचा जीव वाचवता येऊ शकला नाही. शेवटी पाण्याच्या झोताबरोबरच तो बाजूला जात होता, परंतु शेवटी पाण्याचा स्पीड जास्त होता, पाणी जास्त गोल फिरत होतं आणि तो तरुण पाण्याच्या झोताबरोबर वाहत असताना आपल्याला पाहायला भेटतोय. मित्रांनो, या गोष्टीतून सांगायचं तात्पर्य एवढंच, आपण नको ते धाडस करण्याच्या माध्यमातून नको ते धाडस करायला जातो किंवा आपण नको त्या ठिकाणी धाडस करतो, मग कधी कधी वेळ अशी उलटी फिरते आणि आपल्यावरच काळाचा घाला येतो, म्हणजे आपला जीव धोक्यात जातो. म्हणून कधीही पाण्याबरोबर कधीही आपला धाडस करण्यापेक्षा आपला जीव कसा सुखरूप राहील, कुठे पोहायला जावं हे आपल्याला कळायला पाहिजे, तरच आपला जीव आपण वाचवू शकतो. खरोखर ही दुर्दैवी घटना या तरुणाबरोबर घडली. म्हणून नेहमी आपण कुठेही जाताना अशा प्रकारचं कृत्य होऊ नये किंवा घडू नये यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि नको ते धाडस करण्यापेक्षा आपला जीव किती महत्त्वाचा आहे हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण आपली फॅमिली, आपला परिवार आपले घरी वाट बघत असतात, हे लक्षात ठेवून प्रत्येकानं जाणं गरजेचं आहे. तर या तरुणाच्या कृत्यावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.